हर हर महादेव. नमस्कार फ्रेंड्स, शास्त्रात या मंत्राला अत्यंत शक्तिशाली आणि चमत्कारी म्हटले गेले आहे. शिवपुराणात या मंत्राला सर्व मनोकामना पूर्ण करणारा मंत्र म्हटले गेले आहे. याच्या जपाने भगवान शंकराची विशेष कृपा होते. या महाशिवरात्रीच्या निमित्ताने आपण या मंत्राची अधिक माहिती जाणून घेऊया. ओम नमः शिवाय हा मंत्र भोलेनाथांना समर्पित असून सर्वात शक्तिशाली मंत्रांपैकी एक मानला जातो. शिवाच्या सर्वाधिक जपल्या जाणाऱ्या मंत्रांपैकी एक आहे. भगवान शिव हे सर्वोच्च भगवान असून त्यांच्याकडे विश्व निर्माण करण्याची, संरक्षित करण्याची आणि बदलण्याची शक्ती आहे. ओम नमः शिवाय यातील ओम हा विश्वाचा नाद मानला जातो. ब्रह्मांडातील आवाज ऐकल्यावर ओम हा ध्वनी स्पष्टपणे ऐकू येतो असे विज्ञानाने सुद्धा मानले आहे. या मंत्राचे बहुमूल्य असे फायदे आहेत. ओम हा विश्वाचा नाद या शब्दाचा अर्थ प्रेम आणि शांतता. नमः आणि शिवाय यांचा एकत्रित अर्थ म्हणजे पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश हे पाच घटक. असे मानले जाते की हे पाच घटक या जगातील सर्व रचनेचे निर्माण खंड आहे. भगवान शिवाला या पाच तत्वांचे स्वामी मानले जाते. वर्षानुवर्षे लोक देवाला प्रार्थना करून जप करत आहेत. ओम नमः शिवाय हा जप पर्यावरणातील पाच घटकांमध्ये सुसंवाद साधतो. त्याचा दररोज जप केल्याने सर्व पाच घटकांमध्ये शांती, प्रेम आणि सुसंवाद होतो. म्हणून जेव्हा या मंत्राचा जप करतो तेव्हा आपल्या आतच नाही तर आजूबाजूलाही आनंद वाटतो. जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यास मदत करते. या मंत्राचा जप करताना तुम्ही सभोवतालची सर्व नकारात्मक ऊर्जा काढून टाकता आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करता. ज्या दिवशी तुम्हाला खूप ताणतणाव वाटत असेल त्या दिवशी तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. हे तणावमुक्तीचे काम करते आणि तुमचे मन शांत करते. हा मंत्र अतिशय शक्तिशाली आहे. हे तुमच्या इंद्रियांवर ताबा मिळवण्यास मदत करते. हे तुम्हाला तुमच्या जीवनातील दिशा देते आणि तुम्हाला स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यास मदत करते. स्वतःचा आत्मविश्वास वाढवण्यास मदत करते. ओम नमः शिवायचा जप केल्याने ग्रहांचे नकारात्मक प्रभाव सुद्धा काही प्रमाणात कमी होतात. अनेक लोक अकाली मृत्यूला घाबरतात. या मंत्राचा जप केल्याने ही भीती सुद्धा दूर होते. तर आता आपण बघूया या मंत्राचा जप कसा आणि केव्हा करायचा. तर हा मंत्र स्नान करून स्वच्छ कपडे घालून कधीही दिवसाच्या कोणत्याही वेळेस एकाग्र होऊन शांत हळूवार जपावा. भगवान शिवाच्या मंत्राचा जप करण्याचा सर्वोत्तम काळ म्हणजे सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर. तुम्ही हा जप पाहिजे तितक्या वेळा करू शकता, पण किमान तो एकशे आठ वेळा तरी जपला पाहिजे. हा जप करताना पण मन शांत असावे, सर्व लक्ष जपातच असावे. हा जप तुम्ही मनात किंवा मोठ्याने करू शकता. माहिती आवडल्यास कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा.
अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.